संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा, संपली रे सुट्टी आता सुरू झाली शाळा. आनंदाने शाळेला चल रे आता बाळा, आनंदाने शाळेला चल रे आता बाळा. तुझ्यासाठी केली बघ किती रे तयारी, तुझ्यासाठी केली बघ किती रे तयारी. फुगे अन रांगोळी तोरण शोभेदारी, फुगे अन रांगोळी तोरण शोभेदारी. सुट्टीमध्ये केलीस तू खूप खूप मज्जा, सुट्टीमध्ये केलीस तू खूप खूप मज्जा. अभ्यासाला दिलीस महिनाभर रजा, अभ्यासाला दिलीस महिनाभर रजा. गिरवू पुन्हा, गिरवू पुन्हा अक्षरे पुस्तकांशी गट्टी, गिरवू पुन्हा अक्षरे पुस्तकांशी गट्टी. तुझी अन माझी होऊ दे पुन्हा बट्टी, तुझी अन माझी होऊ दे पुन्हा बट्टी, होऊ दे पुन्हा बट्टी.
आता बदलाचं वार गावागावात वाहणार, आता बदलाचं वार गावागावात वाहणार. नव्या युगाचं शिक्षण झेडपी शाळेत मिळणार.
सीबीएसईचं शिक्षण झेडपी शाळेत मिळणार. सीबीएसईचं शिक्षण झेडपी शाळेत मिळणार.
नवी नवीच पुस्तक नवा नवाच गणवेश. आता रानातली पोर नवी बूट घालणार, आता रानातली पोर नवी बूट घालणार. नव्या युगाचं शिक्षण झेडपी शाळेत मिळणार.
सीबीएसईचं शिक्षण झेडपी शाळेत मिळणार.
अनेक जवळजवळ 1.5 महिना शाळेपासून लांब होते, कधी एकदा शाळा सुरू होते आणि आमचा आनंद उत्सव शाळेमध्ये साजरा करायला मिळतोय. आणि असा हा महत्त्वाचा दिवस म्हणजे शाळा प्रवेशोत्सवाचा. आपल्याला माहिती आहे की 2025-26 हे शैक्षणिक वर्ष आजपासून खऱ्या अर्थाने सुरू होत आहे. आणि आपल्याला अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या केंद्र शासनाने इयत्ता पहिलीचा अभ्यासक्रम हा CBSE पॅटर्नवर ठेवलेला आहे आणि म्हणून एकदा केंद्र शासनासाठी टाळ्या आपल्याला वाजवणं गरजेचं आहे. तिथे साहेब तुम्हाला समोर दिसत आहेत, हे आपल्या रायगड जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी म्हणून कार्यरत आहेत आदरणीय श्री रवींद्र शेळके साहेब. आता त्यांच्याकडे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की एवढे तरुण साहेब कसे, तर ते स्पर्धा परीक्षेने ते आलेले आहेत आणि स्पर्धा परीक्षा किती अवघड असते हे तुम्हाला आता नाही कळणार, पण आम्हाला चांगल्या प्रकारे कळलेलं आहे. अनेक MPSC UPSC देणारे विद्यार्थी आहेत, त्यांना माहिती आहे किती अवघड असते. आणि अशी कठीणतम परीक्षा उत्तीर्ण होऊन आज उपजिल्हाधिकारी म्हणून आपल्या इथं रायगडमध्ये ते कार्यरत आहेत. असे सन्मान्य रवींद्र शेळके साहेब यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. तसेच आपले प्रेरणास्थान आदरणीय प्रथम शेठ, अर्थातच दिलीप शेठ भोईर, आपल्या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शनाताई भोईर, आपल्या ग्रामपंचायतीचे सन्माननीय प्रशासक आदरणीय प्रार्थनाताई भोईर, ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी सन्माननीय संजयजी पाटील, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय अध्यक्षा सानिका भोईर मॅडम, त्याचप्रमाणे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या कीर्तिताई माने, आमच्या अनिताताई ठाकूर, या शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष, सदस्य, तसेच माजी सरपंच, सर्व उपस्थित पालकवर्ग आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी सरस्वतीचं पूजन, सरस्वती मातेच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा आणि पूजन करावं. सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या ठिकाणी सरस्वती मातेचं पूजन होत आहे. सर यांना सुद्धा मी विनंती करतो की आपल्या शुभहस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करायचं आहे. तसेच आपले आदरणीय दिलीप शेठला मी विनंती करतो. तसेच आपल्या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शनाताई भोईर यांना सुद्धा मी विनंती करतो की आपल्या हॅलो.
साहेबांची दिवस दिल्लीकडे जाताना टर्नओव्हर आहे. तसेच आपल्या यांच्या शुभहस्ते सुद्धा प्रतिमेचं पूजन होत आहे. ग्रामपंचायत शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्मान्य अध्यक्षा सानिका भोईर मॅडम यांच्या शुभहस्ते सुद्धा प्रतिमेचं पूजन होत आहे. बोला. ते यश कीर्ती याचं एक उत्तम उदाहरण असणारे फार मोठे कार्य आपल्या क्षेत्रामध्ये करत आहे. याचं कारण काय की या लहान मुलांना या मोठ्या व्यक्तींची प्रेरणा मिळावी, स्फूर्ती मिळावी आणि यांच्यासारखं मला व्हायचं आहे अशा प्रकारचे या शालेय जीवनामध्ये एक ध्येय किंवा महत्वाकांक्षा निर्माण व्हावी अशा यासाठी हा शासनाचा उद्देश आहे. आणि म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रातल्या अगदी मुख्यमंत्री, राज्यपालांपासून ते अगदी ग्रामपंचायत सदस्यापर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांच्या विजिट या आणि अधिकाऱ्यांच्या विजिट या शाळांना लावलेल्या आहेत. या निमित्ताने आपल्या या शाळेमध्ये पहिला दिवस शाळेचा कसा गेला, प्रवेशोत्सव कसा झाला याची पाहणी करण्यासाठी, पाहणी म्हणण्यापेक्षा एक प्रेरणा देण्यासाठी आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्या रायगड जिल्ह्याचे सन्माननीय उपजिल्हाधिकारी आदरणीय रवींद्रजी शेळके साहेब यांचं मी शाळेचं वैभव यांच्याकडे आहे. आदरणीय कीर्तिताई माने यांचं सुद्धा मी मॅडम आपल्या गावासाठी आहे. समितीचे सन्माननीय करावं. या फास्ट या फास्ट या आपण फास्ट घेतो. पुरुष प्रतिनिधी आपण यांच्या या आपल्या त्या ठिकाणी स्वागत करतो. महिला भगिनी ठिकाणी स्वागत. मैती साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. ग्रुप ग्रामपंचायत केळवणेचे उपसरपंच विनायकजी पाटील यांचं सुद्धा.
मध्ये जे दाखल झालेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांचं आपण या ठिकाणी यथोचित स्वागत करत आहोत. शौर्य संजय कुमार कोहली, शौर्य संजय कुमार कोहली तो मुलगा, हा, त्याचे आई मम्मी पप्पा कोण आलेले असतील त्यांनी सुद्धा या ठिकाणी मम्मी पप्पा कोण आले का? ठीक आहे, या. मॅडमना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते. मी आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सन्माननीय अध्यक्षा गोयल मॅडम यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते यांचं स्वागत करायचं आहे. साईश्मा प्रशांत देवगडे. हा, इयत्ता चौथीमध्ये जे आलेले आहे ते गेल्या वर्षी आपल्या इथून PNP मध्ये गेले होते आणि पुन्हा तिथं पुनरागमन झालेलं आहे. अशी रिया निलेश ठाकूर हिचं सुद्धा आम्ही या ठिकाणी स्वागत करत आहोत. त्यानंतर इयत्ता पाचवीमध्ये दाखल झालेले आटोळे सर आणि महेश माने सर यांना मी विनंती करतो. त्यानंतर रुद्र नाथकर हे शाळा होणं गरजेचं आहे. त्यानंतर इयत्ता पाचवीमध्ये प्रशांत पाटील. उल्हासजी भोईर उपस्थित झालेले आहेत, मी त्यांचं स्वागत करत आहोत.
हा पहिला दिवस आहे. सर्वांना, पालकांना, त्याचबरोबर विद्यार्थी आणि सर्व ग्रामस्थ यांना सर्वांच्या व्यासपीठाच्या वतीने सर्वांना नमस्कार. आज रवींद्रजी शेळके साहेब उपजिल्हाधिकारी म्हणून आज आपल्या प्राथमिक शाळा झिराड याला भेट दिलेली आहे. त्यासाठी सर्वात जोरात त्यांचं स्वागत होणं गरजेचं आहे.
आम्ही जरी लोकप्रतिनिधी झालो असेल तरी पण साहेबांकडे पूर्ण क्वालिफिकेशन कंप्लीट करून IAS अधिकारी म्हणून आज आपल्या रायगड जिल्ह्याचं नेतृत्व सांभाळण्यासाठी आलेले आहे आणि पहिलं विजिट आपल्या प्राथमिक शाळा झिराडला आहे, त्यांना मी धन्यवाद देईन. त्याचबरोबर या ग्रामपंचायतीच्या सन्माननीय प्रशासक मॅडम प्रार्थनाजी भोईर, त्याचबरोबर ज्यांनी अनेक वर्ष या ग्रामपंचायतीचं कामकाज बघितलं असे ग्रामविकास अधिकारी, त्याचबरोबर या प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका, या ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच दर्शना भोई, त्याचबरोबर अनिताताई ठाकूर, माने मॅडम, महेशजी माने, उल्हासजी भोई, पाटोळे साहेब, त्यांचं सर्वांचं खऱ्या अर्थाने या प्राथमिक शाळा आणि या ग्रामपंचायत झिराड आणि ग्रामस्थ झिराड यांचा सर्वात मोठा वाटा आहे साहेब. कारण हे जे सगळं मगाशी सरांनी सांगितलं की मुलांसाठी किंवा शिक्षकांसाठी आम्ही कुठेतरी मानधन दिलं जातं, तर असं नाही आहे. ह्या गावची मुलं आहेत, कारण हे सगळे विद्यार्थी आहेत, ह्यांचे पालक सर्व हातावरती कमवणारे आहेत. दैनंदिन जीवनामध्ये रोज जाणार, सकाळी कोणाकडे तरी कामाला, संध्याकाळी 5 वाजले की पुन्हा आपलं घराचं व्यवस्थापन बघणारे यांचे सर्व पालक आहेत. त्याचबरोबर ज्या वेळेला जी मुलं त्यांचे पालक सकाळी 10 वाजता ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ज्यांच्या ताब्यामध्ये देऊन जातात, ते आमचे सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद यांनी गेल्या अनेक वर्ष ही सगळी जोपासना केलेली आहे. म्हणून या प्राथमिक शाळेचा पट आहे. मी काहीतरी कारण निमित्त असू शकतो किंवा या ग्रामपंचायतीचं आमचं कामकाज 5 वर्षांनी लोकप्रतिनिधी बदलला जातो, पण ज्यांच्याकडे खऱ्या अर्थाने 58 वर्षापर्यंत ज्यांच्याकडे धुरा दिलेली आहे की हे पूर्ण प्रशासकीय यंत्रणेत राहून प्रशासनाच्या कार्यक्षेत्रामध्ये राहून काम बघायचं आहे, ते सर्व व्यासपीठावरती सन्माननीय मंडळी आहे. आम्ही जरी बघितलं असेल कामकाज ते 5 वर्षासाठी लोकप्रतिनिधी आहोत, लोकांच्या मनामध्ये आले की लोकप्रतिनिधी बदलायचा आहे तर बदलू शकतात, पण प्रशासकीय अधिकारी कधीही बदलू शकत नाही. त्याच्यामुळे आपण सर्वांनी घेतलेला एकत्रित वसा जपलेला आहे आणि तो वसा जपत असताना आपल्या प्राथमिक शाळेत झिराडचा हे जे ठाकूर सर असतील, मुख्याध्यापक असतील, सर मी सांगेन की ह्यांचं सर्वात मोठं योगदान आहे. त्या पालकांबरोबर कसं ट्रीट करायचं, मुलांबरोबर कसं राहायचं, त्यांच्याबरोबर त्यांना लागणारे, मग आम्ही व्यवस्था काय बघतोय तर तासिका चालू व्हावी म्हणून आम्ही 3 शिक्षक दिलेले आहेत. सर्वात एकदम क्वालिफिकेशन एकदम फार मोठं क्वालिफिकेशन आहे, तिघांकडेही क्वालिफिकेशन मोठं आहे. इंग्लिशमध्ये शिकवतात. त्याच्यानंतर आपण सर काय शिकवताय?
गणित तर अजून आमच्या म्हणजे त्यांनी तर त्यांचा वसा घेऊन पुढे चालले. ही मुलं का कमी होत नाही? कारण त्यातलं आज मी इथे आल्यानंतर फार या मुलीला इथे आल्यानंतर तिला मी पहिल्यांदा विचारलं बाहेर असताना, बाबा तू कशी आली आज? तर ती बोलली की मी पुन्हा ॲडमिशन घेतो. फार मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. ही स्थानिक आहे, ज्या आई वडील STमध्ये ST महामंडळामध्ये कामाला आहेत, त्यांच्या मुलांनी एक वर्षासाठी बघितलं बाबा तिसरीला काहीतरी इकडे थोडंसं हे होतंय का, तर त्यांनी एक वर्ष चौथीच्या माध्यमिकमध्ये टाकलं त्यांना PNPला, पुन्हा त्यांनी इथे घेऊन आले. फार मोठी गोष्ट आहे आमच्या सर्वांसाठी आहे. कारण का सांगू काय, जे जपलेलं आहे ते पुन्हा आमच्याकडे आलं. म्हणजे तिकडं काही चुकीचं शिक्षण मिळतं का, तर नाही, तसं नाही आहे. पण इथे जे बघितलं जातं ना, प्रत्येक वेळेला ज्या वेळेला समोरच ह्या कॅम्पसमध्ये ग्रामपंचायत कार्यालय, आरोग्य वैद्यकीय प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याचबरोबर पशुवैद्यकीय आहे, सगळ्या गोष्टी तर तलाठी सर्कल एकाच कॅम्पसमध्ये सगळं बसलेलं असल्या कारणाने प्रत्येकावरती बर्डन आहे. म्हणजे प्रत्येक शिक्षकावरती, प्रत्येक माणसावरती, प्रत्येक जणावरती काम करताना प्रत्येकावर बर्डन आहे की प्राथमिक शाळा, तिथे असणारे विद्यार्थी यांच्यावरती लक्ष कशा पद्धतीने आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती असल्या कारणाने प्रत्येकजण प्रत्येकाच्या कार्यक्षमाप्रमाणे काम बघत असतं दिवसभर. त्याच्यामुळे इथं कोणाचे पालकांची वगैरे कोणाचंही तक्रार येत नाही. म्हणजे आम्ही निमित्त असलो तरी पण त्यांचा फार मोठं योगदान आहे. आज मी त्यांनाही सर्वांना धन्यवाद देणं. आपण सर्व पालक, कारण सर दुसरा एक कार्यक्रम आहे, आपणही थोडे 5 मिनिटं 112 सायकल्स आम्ही वाटप केल्या होत्या, त्यातल्या काही 20 सायकल आज वाटप आहे. तुम्ही म्हणाल की बाबा ते चॅरिटेबल ट्रस्टचा कार्यक्रम आहे, तेथे महोदय आमदार साहेब आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, आणि त्याचबरोबर गुणगौरव सोहळा म्हणजे इयत्ता 10वी आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनी जे गुण संपादन करून ज्याचा गुणगौरव दरवर्षी केला जातो, त्याचे सर्व श्रेय आमचे ग्रामसेवक साहेब असतील किंवा प्रशासक मॅडम असतील किंवा इथले सरपंच वगैरे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी घेतलेला जो पुढाकार आहे. मी परत एकदा आज आपल्याकडे साहेब आलेले आहे, मी साहेब तुम्हाला धन्यवाद देईन, कारण आपण ही शाळा निवडली. इथलं जर कार्यपद्धत जर कधीतरी एकदा निवांत या बघा, कार्यपद्धत एकदम चांगली आहे. कारण ह्या कॅम्पसमध्ये असलेले सर्वच प्रशासकीय काम करणारे लोक आहेत, ते सगळं व्यवस्थापन बघत असतात. आणि आज आपण सर्व जे इयत्ता पहिलीमध्ये विद्यार्थी दाखल झाले त्यांनाही धन्यवाद देतो, त्यांच्या पालकांनाही धन्यवाद देतोय. इयत्ता पाचवीमध्ये, कारण आपल्या दोन्ही बाजूला एक 3 किलोमीटरवरती 2.5 किलोमीटरवरती प्राथमिक शाळा भाग 2 ती आहे आणि इकडे रंजनपाडा म्हणून आवास कार्यक्षेत्र ग्रामपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये येते, तिथले विद्यार्थी येतात. म्हणजे साधारण 3 किलोमीटरवरती ह्या ज्या परिसरातली मुलं आहेत ती इथे येत आहेत. त्यांना जाण्या येण्यासाठी नेहमीच रिक्षा असते, सकाळी आणून सोडतात आणि पुन्हा परत संध्याकाळी घरपोच करतात. ही व्यवस्था सर्वांनी मिळून केलेली आहे, एका दिनी होईल म्हणून त्याला नाही आहे, तर सर्वांनी मिळून केलं. म्हणूनच आजचा हा जो पट देतोय, पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतोय. आणि परत एकदा विनंती करतोय, मुलांच्या वया वाटप आहे, साहेबांच्या समोरच सांगतोय, सर, हा जो स्टाफ आहे ना, असं तिच्या कमिटीच्या अंडरटेकिंगमध्येच हे तीन शिक्षक दिलेले, ते पण नियमानुसार भरून आणि मग तासिका चालते. आणि त्याच्यामध्ये ही मुलं आणि त्यांचे वडील थोडे हॅपी आहे, कारण का इथे तासिका चालते, कारण तुमच्याकडून प्रशासनाकडून यांना रोजच काहीतरी डेली काम असतं. मग अधिक आपले मुख्याध्यापकांना जावं लागतो किंवा यांना जावं लागतो, समजा अलिबागच्या ठिकाणावर किंवा कुठे केंद्र प्रमुख वगैरे असल्यानं इकडे तिकडे जावं लागतं. त्याच्यामुळे हे जे सगळं कामकाज बघायला लागतं, तर त्यांच्यावरती आज तुम्ही व्हिजिट केल्यामुळे सर्वांवरच वरदहस्त राहू द्या अशी विनंती करा. परत एकदा सर्वांनी, आपण सर्वजण आज उपस्थित झाला त्याबद्दल धन्यवाद देतो आणि मी माझी रजा घेतो, आपल्याला तिकडे जायचं आहे. धन्यवाद.
जसं आपण बोलला, शासनाचा आता तुम्ही म्हणाला, शासनाचा हा एकदम स्तुत्य उपक्रम आहे की तहसीलदार आणि त्या दर्जाचे अधिकारी, त्याच्यावरचे अधिकारी या सगळ्यांनी शाळांना भेट द्यावी. आपला पट कसा वाढेल यासाठी काय प्रयत्न करायला लागतील ही सिच्युएशन बघायची. मला साहेबांनी जेव्हा सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये लक्ष देऊन म्हणजे ग्रामस्थांच्या मदतीनं जे उपक्रम केलेले आहेत ते अत्यंत स्तुत्य आहेत. कलेक्टर साहेबांचं आता शासनाने असं सांगितलं की पहिल्या दिवशी जायचं. आम्ही त्या दिवशी ही शाळा भेटीची जेव्हा मीटिंग घेतली तेव्हा त्याच्यामध्ये असं डिसाईड झालं की हा उपक्रम एवढा स्तुत्य आहे की आपण एक दिवस का तर आपण वर्षातून किमान 4 वेळा, म्हणजे प्रत्येक तिमाहीला याच शाळेमध्ये, म्हणजे त्या त्या अधिकाऱ्याला तीच शाळा अलॉट करून द्यायची आणि तो अधिकारी वर्षातून 4 वेळा जाईल आणि प्रत्येक वेळी समजा आम्ही प्रशासनाच्या जवळ आहोत, त्या शाळेमध्ये काय कमतरता आहे, जसं तुम्ही आता म्हणालात की फिजिकल एखाद्या गोष्टीची कमतरता आहे किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीची कमतरता आहे, या गोष्टी आपण तिकडे मांडून ह्या गोष्टी त्या शाळेला उपलब्ध करून देता याव्यात यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे. तर कदाचित या वर्षामध्ये, या शैक्षणिक वर्षामध्ये माझीच भेट या शाळेमध्ये 4दा होईल आणि आपल्या अडचणी सोडवण्याचा मी माझ्याकडून नक्कीच प्रयत्न करेन.
Thank you sir.
तुम्हाला सर्वांना सांगतो की ते गणवेश आहे, ते गणवेश वाटणं आपण
नाही, इथे तुम्ही द्या, आम्ही तिथे
इथं साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते मुलांना गणवेश आणि शूजचं वाटप करायचं आहे. चला, आर्य ठोंबरे, इयत्ता चौथी. गणवेश. त्यानंतर लोकेश,
सर्व शाळेत ना
सोनू कुमार, सोनू कुमार, सोनू आले का?
बरोबर आहे का?
निवृत्ती भार्गव,
आहे दोन्ही घ्या.
टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हे
<laughs>
दे.
राणीताई उपस्थित झालेले आहेत. मी मॅडमला विनंती करतो की आपण तसेच आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असं या ठिकाणी स्वागत. सर्वांनी पाठ्यपुस्तक वाटपाचा कार्यक्रम एक 10 जण बोलवू, जास्त नको, पुन्हा गर्दी होईल. मगाशी तसं केलेलं आहे. खूप लाभ आहे. म्हणून या सरांचं, या साहेबांचं चित्र डोळ्यात ठेवा. मोठे व्हाल तेव्हा तुम्हाला ते आठवलं पाहिजे की मला सुद्धा या साहेबांसारखं व्हायचं आहे. समजलं का? तर आज या ठिकाणी साहेब आलेले आहेत. या आजच्या संपूर्ण कार्यक्रमासाठी झिराड आणि झिराडपाडा या दोन्ही शाळेतल्या मुलांसाठी आपल्या ग्रामपंचायतीचे माजी सदस्य सतीशजी भिसे यांनी गोड खाऊ दिलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या होणं गरजेचं आहे. 7 किलो लाडू त्यांनी दिलेले आहेत की माझ्या दोन मुलांना पहिल्या दिवशी गोड तोंड काढण्यासाठी द्या. तर त्यांना सुद्धा धन्यवाद देतो. आपण सर्वजण या ठिकाणी आता जे काही कॅडबऱ्या तुम्ही पाहिल्या असतील त्या सरपंच मॅडमनी आणलेल्या आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या होणं गरजेचं आहे. त्यानंतर तिथं कार्यक्रम आपला 23-24 वर्ष आपल्या शाळेतल्या मुलांना 100% पुरतील, वर्षभर पुरतील अशा प्रकारच्या वह्यांचं वाटप होतं आणि हजारो रुपयाचा खर्च करतात. कशासाठी? क्रीडा मंडळ आणि महिला मंडळाला जेवढं धन्यवाद देऊ तेवढे कमी आहेत. आपण त्यानंतर तिथं जाणार आहोत, तिथं सुद्धा तुम्हाला छानसा नाश्ता या मंडळाकडून भेटणार आहे. आज आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल सन्माननीय शेळके साहेब, प्रशासन मॅडम, ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच.
कसं वाटतंय पहिल्या दिवशी शाळेत येऊन आता? मजा वाटते का? का सुट्ट्या संपल्या म्हणून दुःख होत आहे? नाही यायचं होतं सगळ्यांना शाळेत. आज तुमच्या शाळेचा पुढच्या वर्षाचा पहिला दिवस आहे. बरेच छोटे मित्र आमचे आता पहिलीला ॲडमिशन घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी या शाळेचा पहिला दिवस आहे. तर सर्वांचं स्वागत. आपण सर्वजण झिराडच्या या शाळेत शिकत आहात. आपल्याला अत्यंत सुंदर असे शिक्षक भेटलेले आहेत. सर्व शिक्षक आवडतात तुम्हाला? सगळे शिक्षक चांगले शिकवतात? खाऊ मिळतो तुम्हाला शाळेत?
तर अशा प्रकारे आपल्या शासनाने तुमच्यासाठी सर्व काही सोयी शाळेमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तुम्हाला खाऊ मिळतो, तुम्हाला पुस्तकं आता सगळ्यांना मिळत आहेत. आता आपण फक्त प्रातिनिधिक स्वरूपात पुस्तकं वाटलेली आहेत, पण तुमच्या सगळ्यांना पुस्तकं भेटणार आहेत, बरोबर? तर आता नवीन वर्षाची पुस्तकं सगळ्यांना मिळणार, नवीन वर्षाचा पहिल्यांदा तुम्हाला ड्रेस सगळ्यांना मिळत आहे. मग सगळ्यांनी आता नवीन पुस्तकं घेऊन काय करणार? सगळेजण अभ्यास करणार का? करणार ना? काही जणांना करायचं नाही आहे का? आता
हे सर्वांनी बोला.
सर्वांनी आता ही पुस्तकं मिळाली की आज घरी जाऊन बघायची काय काय, कोणकोणत्या पुस्तकात काय काय नवीन आहे, तुम्हाला या वर्षात काय शिकायला मिळणार आहे, त्या धड्यांची नाव वाचून घ्यायची. ठीक आहे. तरी सगळ्यांना या नवीन वर्षासाठी हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी अभ्यास करा. आणि तुम्हाला एक सांगतो की तुमच्यासारखं असंच मी पण 10वीपर्यंत जिल्हा परिषदेच्या शाळेतच शिकलेलो आहे. आणि तुम्हाला असं काहीही वाटण्याची गरज नाही, म्हणजे पालकांसाठी एक खास करून मी सांगेन, असं कुठेही वाटण्याची काहीही गरज नाही की आपल्या पाल्याला इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये टाकावं. मराठी आपली मायभाषा आहे आणि सायंटिफिकली प्रूव्ह झालेली गोष्ट तुम्हाला सांगतो की तुमच्या मातृभाषेमध्ये तुम्हाला जेवढं विषयाचं आकलन होतं तेवढं तुम्हाला इतर कुठल्याही भाषेमध्ये होऊ शकत नाही. त्यामुळं तुमचे पाल्य इथं आहेत, एकदम अतिशय चांगला शिक्षक वृंद आहे. म्हणजे स्तुत्य गोष्ट अशी आहे की भोईर साहेबांच्या प्रयत्नांनी आणि इथल्या ग्रामपंचायतीच्या प्रयत्नांनी एक्स्ट्राचे शिक्षक पण आपल्याला भेटलेले आहेत. त्यामुळे तुम्ही शाळेच्या वतीनं आणि शिक्षकांच्या वतीनं मी असं, प्रशासनाच्या वतीनं मी असं सांगू इच्छितो की तुम्ही निश्चिंत राहावं आपल्या पाल्याच्या भवितव्या बाबतीमध्ये. फक्त आपली जी जबाबदारी घरी आपल्याला पार पाडायची आहे, म्हणजे काय, याच्यात विशेष करून मुलांवर संस्कार करायचे जेवढी जबाबदारी, जेवढं कर्तव्य हे शिक्षकांचं आहे तेवढंच कर्तव्य आपलंही आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि स्ट्रिक्टली जे हे लहान मुलं आहेत, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की आपण लहान होतो तेव्हा आपले जे खेळ होते ते सर्व बाहेरचे खेळ होते, मैदानी खेळ होते. पण आता काय झालंय, विद्यार्थ्यांना ते मोबाईलचं व्यसन लागलं, ॲडिक्शन लागलं.
आहे.
आत्ताची परिस्थिती जर बघितली तर आता हे आपल्याला अनालाइज करणं गरजेचं आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की ही सवय जर त्यांची बंद करायची असेल तर त्याला सुरुवात आपल्यापासून करावी लागेल. म्हणून त्यांच्यावर जर संस्कार करायचे असतील तर स्वतः त्यांच्यासमोर कमी मोबाईल वापरणं, शक्यतो काम असेल तेव्हाच मोबाईलचा वापर करणं आणि मुलांना त्यांचे छंद जोपासायला, त्यांना मैदानी खेळ खेळायला प्रोत्साहित करणं ही आपली जबाबदारी आहे. तरी पुन्हा एकदा सर्व विद्यार्थ्यांना आणि ज्या पालकांनी त्यांचे पाल्य या शाळेमध्ये नवीन दाखल केलेले आहेत या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि तुमचं पुढचं वर्ष एकदम आनंदी जावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.